मी पंजाब डक मी आलो आहे वांदोळ या ठिकाणी हे वांदोळ्याचं पुनर्रसन तालुका म्हणत आहे तर कालमध्ये चौदा जूनला या या ठिकाणी दुपारी दोन वाजता या मंदिराच्या कळसा वीज पडलेली आहे तर पाहू शकता हे मंदिराचा कळस आहे मी म्हणत असून भविष्यामध्ये मंदिराच्या कळसा वीज पडतील आणि माझ्याच्या घरावर पडणार नाही मग हे कळस वीज वाचित त्याचे शास्त्रीय कारण तर मी बरेच वेळेस सांगितलेलं आहे तर हे वांदोळ्या ठिकाणी पडलेली वीज आहे जीवितहानी कुठं काही झाली नाही त्या कळसाने वीज ओढून घेतली आणि तिथं संपून टाकली तर इथं नसते पडले तर बाजूच्या गजाच्या घरावर पडलेल्या असती मी म्हणत असून भविष्यात मंदिराच्या कळसा वीज पडते आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घेता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनी पेण्याची तयारी करा जमिनीतली एक फूट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात सरी उसरी चालू राहणार म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरलेलं देखील तुमचा उगवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि एवढ्या वेगानं आज मी नगरला जात असताना की मी काल लगेच याला बातमीमध्ये बघितलं की वांदोळ्याचे इथं वांदोळे या ठिकाणी कळस पडले पडली मुद्दा म्हणून या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि पाहू शकता हे विधासी पडली त्या कळसाचा झेंडा झेंडा दुसरा देखील व्हिडिओ त्याचा जे ध्वज होता याच्यावर लावलेला मंदिरात जे ध्वज लावलेला होता ते देखील जळाला पाहू शकता आणि अशी या ठिकाणी प्रशासनाने खूप शेतकऱ्यांचे फोन येईल तर पेरणी करावेत का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमीन एक फुट असेल तर तुम्ही पेरलं तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस तर येणार पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणारच सरी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मिश्य दिला जाईल धन्यवाद परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जी म्हणजे आज पंधरा जून पासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला उभा